चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आलूचं फतफतं बनवण्यासाठी इथे आपण ही आलूची पानं घेतली. ही बघा, ही पानं अशा प्रकारे असतात, गोल असतात जरा, आणि जी आपण आलू वडीसाठी वापरतो ती काळ्या कलरची असतात. आता ही पानं कशी कापायची ते तुम्हाला मी दाखवते. पहिला आपण हा पान कट करून घेणार आहोत. असं पान कट करून घ्यायचा आणि ही हे डेटसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. तर पहिले काय करायचं, आपण असे सरळ असं हे कापून घ्यायचं, सरळ रेषेत. हे बघा, ही अशी कापून झाली की अशी गोळा करायची आणि अशी घ्यायची. मग आपण असे हे अशी बारीक बारीक कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ही कापून घ्यायची. आता आपण डेट दाखवतो तुम्हाला मी कसा कापायचा तो. आता जो हा डेट असतो ना, तो पहिला थोडासा इथून असा कट करायचा आणि कट केल्यानंतर हे बघा असं याची साली निघते. हे अशी आपल्याला काढायची आहे. अशा प्रकारे मारायचं आपल्याला. मग हे बघा, हे पूर्ण अशी साली अशी निघून जाते. बघा पूर्ण हे बघा, ही अशी शेडी आपण अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण शेडी अशी काढून घ्यायची आणि असे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. आता मी हे सर्व कट करून घेते. तर इथे हा आपण आलू बारीक असा कट करून घेतला आहे. आता आपण हा पाण्यात वाफून घेणार आहोत. ते इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. आता हा आपण याच्यामध्ये टाकून चांगला उमवून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण हे वाफून घेणार आहोत. तर इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत. हे बघा, हे आपलं पूर्ण आता वाफून झालेलं आहे. आता मी यातलं सर्व पाणी काढून घेते. आपण इथे पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात आपण तेल टाकणार आहोत. जरा तेल आपण तापून देणार आहोत. तर इथे आपला तेल तापलेलं आहे, त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी जरा तडतडून द्यायची आपल्याला. नंतर आपण आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे जिरं. आपलं जिरं सुद्धा छान फुललं आहे. आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये, इथे मी तीन लसूण पाकळ्या अशा कट करून घेतल्या आहेत.
आता टाकणार आपण कांदा आणि दोन मिरच्या घेतल्यात मी कट करून आणि कढीपत्ता. हे आता आपण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत आणि आपला कांदा आपण चांगलं शिजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपला कांदा आता शिजलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला टाकते आणि साधा मसाला, हा घरगुती मसाला मी एक चमचा टाकते, कारण की आधी आपण दोन मिरच्या सुद्धा त्यात टाकलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण मगाशी ती आलूची पानं वाफून घेतली आहेत आणि त्यातलं पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. आलू आपण यासाठी वाफवतो कारण की जर आळू जर असं खकवतो वगैरे किंवा त्याची खाज वगैरे येते, त्यासाठी आळू हा नेहमी वाफूनच घ्यायचा आणि त्यातलं पाणी हे काढून घ्यायचं. आता आपण टाकणार आहोत हे आळू जे आपण मगाशी वाफवलेलं ते मी पाणी काढून घेतलेलं आहे. आपण शेंगदाणे टाकून आळूचं फतफतं बनवतो, पण आपण आज शेंगदाणे नाही टाकणार आहोत. तर आपण त्यात टाकणार आहोत वालाचं बिरडं. हे बघा, हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बिरडं टाकून सुद्धा फतफतं खूप छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा. पण बहुतेक आपण शेंगदाणे टाकूनच बनवतो, पण तुम्ही वालाचं बिरडं टाकून एकदा करून बघा, छान लागतं. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण यात पाणी टाकणार आहोत. आलू आपला शिजलेलाच आहे, पण आपण जे बिरडं टाकलं आहे ते आपल्याला शिजून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण हे पाणी टाकलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण हे झाकण ठेवून एक दहा मिनिटं शिजून घेणार आहोत. आता इथे आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. हे बघा, छान असं झालेलं आहे आपलं आलूचं फतफतं.
हे बघा, आपलं बिरडंसुद्धा शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे मी खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण केलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा नुसता खवलेला खोबरासुद्धा टाकू शकता. थोडंसं गूळ टाकणार आहोत. आणि इथे मी चिंचेचा कोळ करून घेतला आहे, तो याच्यात टाकत आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, खूप छान असा इथं वास येतोय. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. इथे मी वाटणात थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये ॲड करते. आता हा आपण झाकण ठेवून एक मिनटं आपण चांगलं हे उकळून घेणार आहोत. हे बघा, आता इथे आपलं आलूचं फतफतं रेडी झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया. चला आता आपण सर्व करूया. तर इथे आपलं हे आलूचं फतफतं तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे एकदम. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.